B K C सोशलच्या या विशेष भागात आपले स्वागत आहे. भोसले नॉलेज सिटीमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी. शिवज्योतीचे आगमन, करपल्लवी व संबळ वादनाने रंगला सांस्कृतिक सोहळा. भोसले नॉलेज सिटीमध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सिंधुदुर्ग किल्ल्यावरून आणलेल्या शिवज्योतीच्या स्वागताने झाली. त्यानंतर संस्थेचे सचिव संजीव देसाई यांनी शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी विद्यार्थ्यांनी शिवरायांची आरती आणि पोवाडे सादर केले.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, हर हर!
शाळेच्या विद्यार्थ्यांनी भाषणं, वेशभूषा, एकांकिका आणि नृत्यातून शिवचरित्र साकारले. कॉलेजच्या विद्यार्थिनींनी देखील शिवरायांच्या जीवनावर विचार मांडून सर्वांना प्रेरित केले. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण कणकवली येथील रंगखांब ग्रुपचे सादरीकरण ठरले.
शिवनेरी किल्ल्यात भगवा झेंडा फडकला, शिवनेरी किल्ल्यात भगवा झेंडा फडकला.
श्रीधर पाचंगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संबर आणि ढोलकीच्या तालावर उपस्थितांची मने जिंकली. त्यांनी शिवकालीन करपल्लवी ही अनोखी संवादकला सादर केली. बहिर्जी नाईक यांच्याप्रमाणे हाताच्या खुणांनी संवाद साधण्याचे कौशल्य त्यांनी दाखवले. या कलेद्वारे त्यांनी प्रेक्षकांची नावे ओळखून दाखवली. या प्रयोगाला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
शिवाजी महाराजांच्या नैना मॅडम भक्तिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कविता मॅडम भक्तिनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
मदिया मॅडमांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं. तेजा मॅडमांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं. स्नेहल मॅडमांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं. प्रभू सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं. श्रीधर सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
सूरज सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी
ऋतिक सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
अभिषेक सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आम्ही गोंधळी
सचिन सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
गोंधळी गोंधळी,
प्रशांत सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं. नितीन सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
जतीन सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
रोहन सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं.
आम्ही गोंधळी गोंधळी.
दत्तप्रसाद मुक्तानी छत्रपती शिवाजी महाराजांच्या.
कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर विजय जगताप, प्राचार्य डॉक्टर रमण बाणे, उपप्राचार्य गजानन भोसले आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शौर्य आणि राष्ट्रप्रेमाची प्रेरणा देणारा हा सोहळा अत्यंत संस्मरणीय ठरला. अशाच आणखी शैक्षणिक व सांस्कृतिक बातम्यांसाठी फॉलो करा B K C social. धन्यवाद.